ठिकाणी प्रवीण म्हणून एक कार्यकर्ता आहे आमचा, त्यांच्या घरी मी त्या ठिकाणी भेट द्यायला गेलो. तो पण माझ्याबरोबर होता, प्रवीण धनवटे म्हणून. त्यांच्या घरी गेल्या असताना आम्ही घरातून धनवे, प्रवीण धनवे, घरातून आम्ही बाहेर निघलो आणि ज्यावेळेस आम्ही रस्त्याने जात होतो, रस्त्याने म्हणजे पुणे शहरात एक छोट्या छोट्या गल्ली बोळ्या असतात, त्या रस्त्याने आम्ही जात असताना समोर काही एक 4-6 लोकांचं टोळकं उभं राहिलेलं होतं. त्यांनी मला हात केला. हात केल्यानंतर आता शेवट राजकारणात समाजकार्यात काम करणाऱ्या माणसाला कुणी हात केला तर थांबावं लागतं. असं त्यांनी हात केला आणि मला सांगितलं की आपल्याला चहा प्यायला चला. मी म्हणलं नाही, मला गडबड आहे, जरा घाई आहे, मी काही येत नाही. नाही यार राव, 2 मिनटं चला, इथं पलीकडंच घर आहे आमचं, म्हणजे समोरच घर होतं, घरापुढंच गाडी थांबवली होती. आम्ही तिथं चहा घेतला, त्यांनी माझा सत्कार पण केला. पण तोपर्यंत मला कोण व्यक्ती आहे काय आहे, त्या व्यक्तीबद्दल कुठली मला पार्श्वभूमी माहीत नव्हती. तसा पाहिलं तर हा एक ॲक्सिडेंट झालेला आहे. जर मला ती पार्श्वभूमी कुठली एखादी पार्श्वभूमी माहीत असती तर मी तिथं चुकून पण गेलो नसतो. त्यामुळं ही जी घटना घडली, या घटना मला नंतर कळाल्यानंतर मला ती गोष्ट समजून आलेली आहे.